काल दिनांक 6/12/24 रोजी साधारण 5:30च्या दरम्यान इसम नामे नितीन शंकर शेट्टी, वय 40 वर्ष, राहणार क्रांतीनगर सोसायटी, उंटवाडी रोड, यास 6 ते 7 इसमांनी धारदार शस्त्राने लोखंडी पारीने डोक्यात दगड घालून क्रूरपणे हत्या केली होती. त्यास तेथील रहिवाशांनी औषधोपचार कामी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले. उपचारादरम्यान त्याचा साधारण 2200 वाजता म्हणजे रात्री 10 वाजता त्यास डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. त्यानंतर सदरची घटना समजताच मी स्वतः सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरीष शिरसाट व पथकासह घटनास्थळी भेट देऊन तात्काळ आम्ही सदर आरोपींचा शोध घेण्यासाठी 2 पथके तयार केली. सदर पथके तयार करताना आम्ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री किरणकुमार चव्हाण सर, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ पथके तपासकामी रवाना केले व आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना केले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांना माहिती मिळाली की सदरचे आरोपी हे पंचवटी विभागामध्ये लपून बसले आहेत. तांत्रिक विश्लेषण करून आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने सदर आरोपींना सापळा रचून आम्ही ताब्यात घेतलं. यावेळी आमच्या ताब्यात 4 आरोपी आहेत. तसेच युनिट 1चे श्री कडसर आणि त्यांच्या पथकाने एक आरोपी आम्हाला पकडून ताब्यात दिलेला आहे. असे 5 आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहेत. दुपारी साधारण काल दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान हा जो मयत इसम आहे, हा मयत इसम हा सराईत गुन्हेगार आहे. याच्यावरती 4 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये अगदी 307 आणि 354 पोस्को वगैरे गुन्हे दाखल आहेत. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्याने हे ज्या आरोपीने त्याच्यावरती हल्ला केला, ह्या आरोपी त्यांच्या एका इडलीच्या गाड्याला लात मारली होती. मग त्याच्यातून किरकोळ वाद झाले होते, परंतु ते वाद आपसात मिटले, ते पोलीस ठाण्यापर्यंत आलेले नव्हते आपले वाद.
किती जणांना अटक?
आपण 5 जणांना ताब्यात घेतले. त्याच्यामध्ये युनिट 1ने एक आरोपी ताब्यात दिलेला आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनने 24 तासाच्या आत आपण 4 महत्त्वाचे जे आरोपी आहेत सर्व ते ताब्यात घेतलेले आहेत. अजून 2 आरोपी हवे आहेत, त्या आरोपींचा शोध चालू आहेत. आपली पथके तपासकामी रवाना आहेत. याच्यामध्ये 2 आरोपी जे आहेत त्यांच्यावरती घरफोडीचे गुन्हे आहेत, बाकी आरोपींचा रेकॉर्ड नाही.